एक नवीन आशा, एक नवीन सुरुवात, एक नवीन स्वप्न उलगडण्याची वाट पाहत आहे हा गुढीपाडव्याची वाट. तुम्हाला न ऐकलेल्या लाखो आनंद घेऊन येणाऱ्या गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. यावर्षी गुढीपाडवा किती तारखेला आलेला आहे किंवा मग गुढीपाडव्याचा शुभ मुहूर्त काय किंवा ही पूजा कशा पद्धतीने केली जाते याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. काठीवर अडकवलेला तांब्या, आंब्याची डाळी, त्यासह बांधलेला सुंदर अशी साडी आणि झेंडूच्या फुलाचे तोरण, दारातील रांगोळी, तसेच घरात श्रीखंड आणि पुऱ्यांचा दरवळणारा सुगंध, अशा प्रकारे आपल्याकडे अगदी आनंदात आणि पारंपरिक पद्धतीने गुढीपाडवा हा सण साजरा केला जातो. तर गुढी उभारताना सगळ्यात पहिला प्रश्न असतो तो पाडव्याचा शुभ मुहूर्त काय? तर यावर्षी म्हणजेच दोन हजार पंचवीस यावर्षी हिंदू पंचांगानुसार चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाची प्रतिपदा म्हणजेच एकोणतीस मार्च रोजी दुपारी चार वाजून सत्तावीस मिनिटांनी सुरू होणार आहे आणि तीस मार्च रोजी दुपारी बारा वाजून एकोणपन्नास मिनिटांनी संपणार आहे. त्यामुळे सनातन धर्मानुसार उदया तिथीला जास्तीचे महत्त्व असते. त्यामुळेच यंदाच्या गुढीपाडव्याच्या तिथीनुसार तीस मार्च रोजी हा गुढीपाडवा साजरा केला जाणार आहे. गुढीपाडवा हा साडेतीन मुहूर्तापैकी एक असल्यामुळे हा पूर्ण दिवसभर शुभ मानला जातो. मात्र तरी देखील या शुभ दिवसातील असे काही मुहूर्त आहेत ज्यावेळी आपण गुढी उभारू शकतो. दिवसातील पाच महत्त्वाचे शुभ मुहूर्त तेव्हा आपण गुढी उभारू शकतो. ब्रह्ममुहूर्त म्हणजेच पहाटे चार वाजून एक्केचाळीस मिनिटांपासून सुरू होत आहे ते पाच वाजून सत्तावीस मिनिटांपर्यंत असणार आहे. विजय मुहूर्त हा दुपारी दोन वाजून तीस मिनिटांपासून सुरू होणार आहे तर तीन वाजून एकोणतीस मिनिटांपर्यंत संपणार आहे. संध्याकाळची वेळ म्हणजे संध्याकाळी सहा वाजून सदोतीस मिनिटांपासून ते सात पर्यंत असणार आहे. अभिजित मुहूर्त म्हणजेच दुपारी बारा वाजून एक मिनिटापासून ते बारा वाजून पन्नास मिनिटांपर्यंत अभिजित मुहूर्त असणार आहे. या मुहूर्तावरती तुम्ही केव्हाही गुढीपूजा करू शकता. सूर्योदय हा सकाळी सहा वाजून तेरा मिनिटांनी होणार आहे. त्याच पद्धतीने सूर्यास्त हा सहा वाजून अडोतीस मिनिटांनी होणार आहे, तेव्हा आपण गुढी उतरवू शकतो. हिंदू संस्कृतीमधील गुढीपाडवा हा सर्वात मोठा आणि साडेतीन मुहूर्तापैकी एक असणारा सण आहे. या दिवशी नवनवीन गोष्टी खरेदी करणे, मंगल कार्य करणे अतिशय शुभ मानले जाते. त्याचमुळे गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावरती अनेक जण गाडी, घर किंवा मग सोने नाणे याची खरेदी करतात. तसेच नवीन घरामध्ये गृहप्रवेश करणे हा सुद्धा खूप महत्त्वाचा किंवा शुभ मुहूर्त मानला जातो. या शुभ मुहूर्तावरती आपण कोणतेही कार्य करू शकतो. गुढीपाडवा हा सगळ्यात शुभ मुहूर्त मानला जातो.
ही झाली या वर्षीच्या गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्ताची माहिती. तर आता आपण पाहूयात की गुढीपाडवा हा नेमका का सुरुवात झाला किंवा याची नेमकी पौराणिक कथा काय आहे. भारतीय संस्कृती चैत्र शुद्ध प्रतिपदा हा दिवस महापर्व म्हणून साजरा करण्याची परंपरा आहे. महापर्वाच्या अर्थात नववर्षाच्या पहिल्या दिवशी नवे संकल्प करून प्रगतीकडे वाटचाल सुरू करण्याचा हा एक महत्त्वाचा दिवस म्हणजेच गुढीपाडवा. या दिवशी विजयाचे प्रतीक म्हणून घराच्या अंगणात गुढी उभारली जाते. ही गुढी का उभारली जाते तर गुढीपाडवा हा चैत्र शुद्ध प्रतिपदेलाच का साजरा करतात? गुढी उभारण्यापूर्वी ब्रह्मदेवाची पूजा का केली जाते किंवा गुढी उभारून झाल्यावर विष्णुदेवाची पूजा का करतात? याची सर्व काही उत्तरे आपण या कथांमधून घेणार आहोत. सगळ्यात अगोदरची कथा आहे ती म्हणजे शालिवाहन शकास सुरुवात. शालिवाहन या राजाने शालिवाहन शकास सुरुवात केली आणि या शकाची सुरुवात अर्थात आरंभ म्हणजेच गुढीपाडवा किंवा पहिला दिवस. शक सुरू करणारा पहिला महाराष्ट्रीयन राजा म्हणून आजही शालिवाहन राजाचे महत्त्व आहे. शालिवाहनाच्या मातीचे सैन्य तयार केले होते आणि त्यावरती पाणी शिंपडून मातीच्या सैन्यामध्ये त्याने प्राण भरला होता. मग या सैन्याच्या मदतीने त्याने प्रभावी शत्रूचा पराभव केला अशी आख्यायिका आहे. या विजयाप्रित्यर्थ शालिवाहन शके सुरू होऊन नवीन वर्षाची सुरुवात होते. या दिवशी पंचांग वाचन करून आणि देवी सरस्वतीचे पूजन करून हिंदू नववर्षाचे स्वागत करण्याची सुद्धा प्रथा आहे. हे कारण आहे की आणखीन एक कथा आपल्याला महाभारतामध्ये सापडते. गुढीपाडवा साजरा करण्यामागचं कारण म्हणजेच महाभारतामध्ये सुद्धा आहे. यानुसार महाभारतातील आदिपर्वामध्ये उपरिचर नामक राजाने इंद्रामार्फत त्याला मिळालेली कळकाची काठी इंद्राला नमन म्हणून जमिनीमध्ये रोवली आणि दुसऱ्या दिवशी त्या काठीची पूजा केली होती. हा दिवस होता नवीन वर्षाचा पहिला दिवस, म्हणून गुढीपाडवा साजरा करण्याची ही आख्यायिका महाभारतामध्ये सुद्धा चालू होती. ब्रह्मदेवाने केलेली विश्वमूर्ती किंवा मग विश्वनिर्मिती ही सुद्धा या गुढीपाडव्याची एक कथा मानली जाते. ब्रह्मदेवाने सृष्टी निर्माण केली तो हाच दिवस म्हणजेच गुढीपाडव्याचा दिवस. ब्रह्मदेवाने विश्वनिर्मिती केली ती पाडव्याच्या दिवशीच आणि पुढे सत्ययुगाची सुरुवात झाली. म्हणूनच नूतन वर्ष आरंभ म्हणून चैत्र शुक्ल प्रतिपदा म्हणजेच गुढीपाडवा हा तेव्हापासून साजरा केला जातो असं म्हटलं जातं. या दिवशी विश्वातील तेज तत्व आणि प्रजापती लहरी या मोठ्या प्रमाणात उत्सर्जित होतात आणि गुढीच्या माध्यमाने आपण त्या अधिकाधिक संचित करण्याचा प्रयत्न करतो.
मत्स्यरूपी विष्णूचा जन्म सुद्धा गुढीपाडव्याच्याच दिवशी झाला होता असं म्हटलं जातं आणि ही सुद्धा एक पौराणिक कथा आहे. भगवान विष्णूने मत्स्यरूप धारण करून शंकासुराचा वध केला. त्या मत्स्यरूपी विष्णूचा जन्म हा चैत्र शुद्ध प्रतिपदेलाच झाला होता. शंखासूर नावाचा सागरापासून उत्पन्न झालेला आणि सदैव सागरामध्ये वास्तव्य करणारा बलाढ्य राक्षस होता. या राक्षसाने जबरदस्तीने वेदहरण केले आणि तो सागराच्या तळाशी दडी मारून बसला. मग देवी देवतांनी, ऋषीमुनींनी श्रीसागरामध्ये योगनिद्रेत असलेल्या भगवान विष्णूंना जागृत केले आणि शंखासुरास धडा शिकवण्यासाठी विष्णूंना प्रार्थना केली. सर्व देवी देवतांच्या इच्छेला मान देऊन भगवान विष्णूंनी मत्स्यरूप धारण करून शंखासुराचा ठाव ठिकाणा शोधून काढला आणि त्याचा शिरच्छेद करणार इतक्यात शंखासूर म्हणाला की हे भगवान, आपल्या हातून मज मरण यावे याकरिताच मी हे वेद पळवले आहेत. आपण माझा वध अवश्य करावा, परंतु माझी एक इच्छा आहे आणि ही माझी इच्छा तुम्ही पूर्ण करावी की माझे कलेवर तुम्ही नेहमी आपल्या डाव्या हातामध्ये धारण करावे आणि तसेच माझ्या कलेवराच्या स्पर्शाच्या जलाने आपणास जर स्नान केले नाही तर ती आपली पूजा पूर्ण होणार नाही असा मला वर द्यावा. तेव्हा भगवान विष्णूंनी तथास्तु म्हटले आणि शंखासुराला हा वर दिला आणि शंखासुराचा वध सुद्धा केला. या दिवसापासूनच विष्णूने हातामध्ये शंख धारण केले आणि त्या दिवसापासूनच शंखाच्या पूजेला भगवान विष्णू आणि लक्ष्मीच्या पूजेमध्ये खूप महत्त्वाचे स्थान प्राप्त झाले. तो दिवस होता गुढीपाडव्याचा. गुढी याला विजयध्वजाचे प्रतीक सुद्धा म्हटले जाते. तर गुढी म्हणजे फक्त ब्रह्मध्वजच नाही तर तो विजयध्वज देखील मानला जातो. जेव्हा श्रीराम लंकेवर विजय मिळून अयोध्येला परतले तेव्हा प्रजेने त्यांचे स्वागत ध्वज उभारून मोठ्या आनंदाने केले होते. चैत्र शुद्ध प्रतिपदेच्या दिवशी प्रभू रामांचा चौदा वर्षाचा वनवास संपला होता, म्हणूनच हा आनंद उत्सवाचा दिवस साजरा करण्यात सांगितलं होतं. तसेच असेही सांगितले जाते की चैत्र शुद्ध प्रतिपदेला प्रभू रामाने वालीचा वध करून त्याच्या छळापासून प्रजेला मुक्त केले होते आणि हा विजय उत्सवाचा दिवस म्हणूनच घरातून वालीचा असुरी शक्तीचा आणि रामाने दैवी शक्तीने नाश केला याचे सूचक म्हणूनच आपण गुढी उभारली जाते किंवा मग गुढीची पूजा केली जाते आणि तेव्हापासून या गुढीची पूजा करण्याची किंवा मग ध्वज उभारण्याची ही परंपरा चालू झाली. तर अशा पद्धतीने गुढीपाडव्याची माहिती किंवा मग या पौराणिक कथांची संपूर्ण माहिती जर तुम्हाला योग योग्य वाटली असेल तर अशाच नवनवीन पौराणिक माहितीसाठी आपल्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.